नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात प्रगती महिला सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. प्रगती महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी राजश्री सतीश दाभाडे यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमात नवनिर्वाचित संचालक मंडळाची प्रथम सभा निवडणूक अधिकारी मंदार कुलकर्णी, वडगाव मावळ यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यावेळी अध्यक्षपदी राजश्री सतीश दाभाडे, उपाध्यक्षपदी हेमांगी सुनील तावरे, सचिवपदी चारुलता चंद्रशेखर कमलवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्षा सुरेखा जाधव व संस्थेचे नवनिर्वाचित संचालक आशा खिल्लारे, विजया वाळंज, पार्वती रावळ, फिलोमिना कचरे, कविता मावकर, संध्या निकाळजे यांची पण संचालकपदी निवड करण्यात आली. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रगती महिला पतसंस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग, प्रतिनिधी व महालक्ष्मी महिला मंचच्या सर्व आजी माजी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या निवडणुकीच्या वेळी महालक्ष्मी मंच अध्यक्षा, महिला आघाडीच्या अध्यक्षा यांनी सर्व संचालकांचे अभिनंदन केले.
आज प्रगती महिला नागरी सहकारी पतसंस्था याची संचालकाची निवडणूक बिनविरोध झाली आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांची देखील निवडणूक बिनविरोध झाली. अध्यक्षपदी राजश्री सतीश दाभाडे यांची बिनविरोध निवड झाली आणि उपाध्यक्षपदी हेमांगी सुनील तावरे तसेच सचिवपदी चारुलता चंद्रशेखर कमलवार यांची निवड झालेली आहे आणि सर्वांनी त्यांच्यासाठी सहकार्य केलं, त्यांचे देखील मनापासून आभार मानते. गेले तीस वर्ष होऊन गेलेल्या आमच्या संस्थेला नाईन्टी थ्रीला या संस्थेची स्थापना झाली आणि स्थापनेपासून आम्ही चार पाच जण या फाउंडर मेंबर आहे आणि एकमेव मला वाटतं लोणावळ्यामध्ये महिलांनी महिलांसाठी चालवलेली संस्था आहे. अनेक गरजू महिलांना कर्ज वाटप होतं, अनेक समाजोपयोगी कार्य आमच्या संस्थेच्या माध्यमातून होत असतं. जे गरजू गरीब महिला आहेत, मुली आहेत, त्यांची देखील शिक्षणासाठी पुस्तकं, वह्या तसेच आम्ही फी भरली जाते. जे आमचे सभासद होते त्यांच्या मुलांची देखील ह्या वर्षी आम्ही फी दिलेली आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही केलेले आहे. म्हणजे गेले तीस पस्तीस वर्ष दरवर्षी आम्ही एक मराठी नाटकाचा प्रयोग आणतो प्रगती महिलाच्या माध्यमातून आणि त्याचा जो निधी गोळा होतो त्यातून आम्ही हे सगळं कार्य करत असतो. आजपर्यंत आम्ही संस्थेचा रुपया देखील वापरलेला नाही आहे की कुठल्या कामासाठी. या माध्यमातून आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम आमचा होत असतो. अनेक जवळजवळ दोन तीन हजार महिला यामध्ये सहभागी झालेल्या असतात आणि प्र प्रत्येक महिला वाट बघत असते प्रगती महिलाचं हळदी कुंकू कधी आहे. आणि रथसप्तमीला आमचं हे गेले अनेक वर्षापासून पहिल्या महिला शंभर दोनशे यायच्या, नंतर पाचशे यायला लागल्या, ही जागा आम्हाला कमी पडायला लागली. मग आम्ही कार्यालयात किंवा एका गार्डनला हळदीकुंकाचे कार्यक्रम आयोजित करतो. असे मोठ्या प्रमाणात या संस्थेची घोडदौड सुरू झालेली आहे. त्यामुळे ते दैनंदिन डेली कलेक्शनवाले त्या देखील आमच्याकडे महिला आहेत, त्या देखील चांगल्या पद्धतीने कलेक्शन करतात आणि लोकांचाही आम्हाला चांगला सपोर्ट आहे. ठेवीदारांचाही देखील आमच्यावर विश्वास आहे, कारण पतसंस्था ही विश्वासावर चालत असते आणि लोकांचा आमच्यावर विश्वास असल्यामुळे ही संस्था आमची यशस्वी झालेली आहे. संस्था काढणं सोपं असतं, परंतु चालवणं फार अवघड असतं. आम्ही संस्था काढली आणि आमचे जे नेत्यांनी ही संस्था स्थापन केली त्यांना कुठेही डाग कुठला लागू नये त्यासाठी सदैव आम्ही प्रयत्नशील प्रयत्नशील असतो. यामध्ये संस्थेचे आमचे ज्यांनी मार्गदर्शक आमचे असायचे स्वर्गीय भरतजी अगरवाल, तसेच आमच्या स्वर्गीय सुषमाताई खळदकर मामी, त्यांना आम्ही सगळे मामी म्हणायचो, या आमच्या सगळे संस्थापक होत्या. आणि ज्यावेळेस आम्ही इलेक्शनला उभं राहिलो आणि नाईन्टी वनला महिला आरक्षण जेव्हा पडलं तेव्हा बऱ्याच महिला उभ्या केल्या होत्या. आम्ही महिला प्रत्येक महिला वर्गात उमेदवार दिला होता आणि जेव्हा महिला सगळ्या पडल्या तेव्हा भरत शेठ यांच्या मनात आलं की आपण संस्था काढावी जेणेकरून महिला बाहेर पडतील आणि तेव्हा सगळ्या महिला बाहेर पडल्या आणि ही महि त्या माध्यमातून या संस्थेची स्थापना सुरूच केली. आणि आम्ही सगळ्या जणींनी एक म्हणजे सगळ्यांनी एक हे केलं होतं की काही करून ही संस्था पुढे आणायची, कारण आमच्या अनेक संस्था या बिल्डिंगमध्ये होत्या, त्या बऱ्याच संस्था आल्या गेल्या, परंतु आमची पहिली संस्था तर आमची घरात चालायची. घरातून आम्ही शीतळादेवीच्या बाजूला एक ऑफिस होतं तिथे होती, तिथून आम्हाला नगरपालिकेची इमारत ही झाल्याच्या नंतर ती जागा भेटली आणि मग ही फिक्स जागा आमची झाली. नाहीतर दोन तीन ठिकाणी पहिले आमचे जे व्यवस्थापक होते रजनीश मेहता, ते पण स्वर्गीय आता आहेत, तर त्यांनी आमचं बरेच दिवस हे कामकाज पाहिलं होतं. आणि त्यानंतर सारस्वत म्हणून होत्या, त्या आमच्या बँकेच्या संचालिका होत्या स्वर्गीय तारादेवी सारस्वत, त्यांच्या घरात काही दिवस आम्ही ही संस्था चालवली. परंतु आता संस्थेला आम्हाला एक चांगली जागा मिळाली, त्याच्यामुळे अजून अधिक पुढे जाण्यासाठी आम्हाला अजून बळ येईल आणि अजून एजंट आमच्याकडे ज्या महिला असतील होतकरू त्यांना आम्ही संधी देऊ की ज्या डेली कलेक्शन महिला करू शकतात. आणि आज बघतो आपण नोकरीसाठी सगळेजण भटकत असतात, आम डेली कलेक्शनमध्ये अनेक महिला स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत, अनेक महिलांचं घर या संस्थेमुळे चाललेले आहे. त्यासाठी ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांना देखील आम्ही डेली कलेक्शनसाठी संधी देऊ आणि अनेक जे लोक आहेत सगळ्यांना आम्ही आव्हान करते की आमच्या बँकेत विश्वासाने आपण ठेवी ठेवा आणि त्याच विश्वासावर ही आमची पतसंस्था चाललेली आहे आणि विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आज पुन्हा एकदा सर्व जे पदाधिकारी निवडले गेले त्यांचं आमच्या प्रगती महिला सर्व संचालकांच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करते. आणि या ठिकाणी कुलकर्णी साहेब आले, त्यांनी बिनविरोध ही इलेक्शन पार पाडली, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.